अतिशय दोन्ही घटना पुराच्या घटनेमध्ये पुन्हा एकदा एस टी बंद पडलेला एस टी आणि त्याचा प्रस टी मधून प्रवास करणाऱ्या मोठ्या प्रमाणात सुरक्षितता प्रश्न हैरणीवर आला यामध्ये तात्काळ एसपी बनवली त्या अनुषंगाने काम चालू झालेलं आहे आम्ही सुद्धा महिला म्हणून त्यांना काही सूचना दिल्या होत्या त्या सूचना सुद्धा मान्य झालेल्या आहेत येणाऱ्या दिवसात एस टी मध्ये प्रवास महिलांचा यासाठी सरकार सरकारने नवीन नवीन माहिती समोर येते आणखी येणाऱ्या दिवसात हा जो कोणी आरोपी आहे त्यांना कडक शिक्षा व्हावी कठोरात कठोर शासन व्हावं यासाठी सरकार प्रयत्न करते पाहिजे केंद्रीय मंत्र्याच्या मुलीची आणि तिच्यासोबतच्या मैत्रिणींची त्या ठिकाणी छेद वाढल्याचा प्रकार सत्तापजनीत असा त्या ठिकाणी घडला केंद्रीय मंत्र्यांचीच भूती नाही तर या महाराष्ट्रातल्या सर्वसाधारण मुली आणि महिला यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी सरकारवरती आहे कालच्या घटनेमध्ये दोघा तिघांना अटक झाली असं मला सकाळी कळलं आहे त्याचं स्टेटस मला माहीत नाही परंतु मला विश्वास आहे काही तासांमध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटकही होईल आणि त्या ठिकाणी त्यांना कठोर शासनही येईल यातून एक गोष्ट प्रदर्शन पुढे येताना दिसत की राजकारणाची पातळी किती खाली घसरली कशा पद्धतीने नेत्यांच्या मुलींना राजकीय कार्यकर्त्यांकडून त्रास देण्याचं काम चाललंय याचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते येणाऱ्या दिवसात याही घटनेमध्ये कोण होते कुठल्या पक्षाचे पुन्हा मी रिपीट करते फक्त केंद्रीय मंत्री किंवा मंत्र्यांच्या मुली आणि त्यांच्या घरातल्या महिला नाही तर राज्यातल्या महिला आणि मुलींची सुरक्षितता ही महायुतीच्या सरकारसाठी टॉप प्रायोरिटीवरती आहे आणि त्याच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे त्या ठिकाणी काम करतात